श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा. मग संजय म्हणे राया ते ऐके तो पार्थो तेथे शोकाकुल रुदनाते करीतू असे. ते कुळ देखुनी समस्त स्नेह उपनले अद्भुत. तेणे द्रवले असे चित्त कवणे परी. जैसे लवण जळे झळंबले ना तरी अभ्रवाते आले. तैसे सधीर परी विरमले हृदय तयाचे. म्हणून कृपा आकळीला दिसतसे अति कोमाईला. जैसा धर्मी रूपला राज हंस. तया परी तो पांडू कुमरू महामोते अति जर्जरू देखुनी श्री शाडंगधरो काय बोले पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ जगद्गुरु नरेंद्राचार्य.
महाराज की जय.
परमवंदनीय परमश्रद्धेय माऊलींचरणी नतमस्तक होऊन आज संत संघाला उपस्थित गुरुबंधू गुरुभगिनी श्री गुरुदेव भाविक हो, मागच्या अध्यायामध्ये युद्धाचे भयंकर परिणाम होऊन त्याचे काय दुष्परिणाम होतील याबाबत माऊलींनी सुंदर असं प्रवचन मागच्या आठवड्यामध्ये केलेलं आहे. आज आपण अध्याय दुसरा सांख्ययोग ओवी क्रमांक एक ते अठ्ठावीस या ओव्यांमध्ये भगवंताने भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जो परमार्थ बोध केला आहे तो आपण ऐकणार आहोत. अर्जुन युद्ध करायला तयार नसल्याने, कारण युद्ध विमृती स्वकीयांना पाहून अर्जुनाला शोक निर्माण झाला आणि त्याचं चित्त विरघळलं भाविको. आणि आपण एक महापराक्रमी योद्धा आहोत हे विसरून गेला. अर्जुनची अवस्था चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे तो कोमजून गेला होता आणि या मोहामुळेच अर्जुनाला समोरचे नातेवाईक आपले आहेत या मोहामध्ये अडकला आणि हा मोह निर्माण झाल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला ऐतिहासिक परंपरेची आठवण करून दिली. भाविक हो, भगवंतांनी सांगितलं की अर्जुना, तुझ्या नामा नामाचा उच्चार केल्यानंतर हे जे अपयश आहे हे अपयश दाही दिशा सोडून पळून जात आहे. तुझ्या सामर्थ्याची प्रतिष्ठा त्रैकोल्ल त्रैलोक्यामध्ये पसरलेली आहे.
ते जरा समजून सांगा ना, लेक्चर देण्यासारखं सांगू नका. पहा की अर्जुन जो आहे तो रथाच्या खाली उतरलेला आहे, भगवान कृष्ण रथामध्ये आहेत. अर्जुन गलित गात्र झालेला आहे, हात जोडलेले आहेत, डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागलेल्या आहेत आणि एखाद्या लहान बालकासारखा धाय मोकलून अर्जुन रडू लागलाय.
तो रडतोय
त्या भगवान श्रीकृष्णाने पहिल्यांदा एक सर्वसामान्य उपदेश केला, त्याला परमार्थिक उपदेश इथं नाही केलेला.
सर्व
देवानं सुद्धा बघा एकदम डायरेक्ट त्याला परमार्थाकडे घेऊन नाही गेले, त्याला मोहमायेतून काढण्यासाठी एक सामान्य उपदेश करायला सुरुवात केली. भगवान कृष्ण काय म्हणतात बघा अर्जुनाला, ते सांगतात की अरे तू इथे धाय मोकलून रडतोयस, परंतु तुझ्या तू हे आपलं सर्व कुळ पाहून विचलित झालायस खरा, तुझं चित्त द्रवलंय खरं, पण लोक काय म्हणतील तुला? योग्य आहे का हे? देवसुद्धा बघा कसा भक्ताबरोबर संपर्क करतोय. अरे जसं पाण्यामध्ये मीठ विरघळलं, आता वाऱ्याने ढग नाहीसे केले, तर त्याचं दुःख कोण धरतं का? अर्जुना, अरे तू मोठा धैर्यवान आहेस पुरुष, एवढा मोठा धैर्यवान असताना तुझं हृदय द्रवीभूत व्हावं हे काय बाबा योग्य वाटत नाही आहे. त्यामुळे आधी उठ बघा, उठ चल आणि युद्धाला सुरुवात कर. अरे राजहंस पक्षी जो आहे तो दूध आणि पाणी वेगवेगळं करतो, पण तो चिक त्याच्या सामर्थ्य असतं दूध पाणी वेगवेगळं करायचं, पण चिखलात तो रुतला, तिथे दूध नाही आहे, तिथे माती आहे आणि चिखल आहे, तो अडकून पडतो ना. तसं झालंय तुझं. तू एक राजहंस आहेस, परंतु अज्ञानाच्या चिखलात पडल्यामुळे तुला हा सगळा भ्रम झालेला आहे, तुला महामोहानं ग्रासलेलं आहे. तू विचार कर अर्जुना, या युद्धप्रसंगी तू हे शस्त्र टाकून ही जी निर्वानिर्विणीची भाषा बोलतोस, तुला शोभते का बघ बाबा, तुला योग्य वाटतं का बघ? अरे तू कोण आहेस आणि हे काय करतोयस काय, याचा अगोदर तुला विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. तुला काय झालं हेच समजत नाहीये मला. सांग बरं, तुला काय कमी पडलं किंवा तुला असं करण्याचं कारण काय झालं म्हणून तू दुःख करत आहेस? अरे अर्जुना, तू कधीच अनुचित गोष्टीकडे लक्ष लक्ष न देणारा तू अर्जुन, आणि ह्या अशा गोष्टीने धीर सोडलास काय बाबा बरोबर नाही वाटत. भगवान कृष्ण आईवडिलांच्या भूमिकेतून ते आपल्या भक्ताची मनधरणी करतायत, त्याला हळूवारपणे चुचकारण्याचा प्रयत्न करतात, हळूवारपणे त्याला सांभाळण्याचा प्रयत्न करतात. अरे तू शौर्याचा मुकुटमणी आहेस आणि ह्या युद्धाला तू घाबरतोस. सांगाल पुढे असं सांगा म्हणजे बरं वाटेल.
श्री गुरुदेव. माऊली असं सुंदर असं अर्जुनला जो मोह झालेला आहे, या मोहातनं भगवंतांनी कसं सुरुवातीला बाहेर काढलं आहे ते अगदी सुंदर प्रकारे माऊलींनी वर्णन केलेलं आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं, अरे एवढा मोठा तू धैर्यवान आहेस, एवढा मोठा तू क्षत्रिय आहेस आणि अशा परिस्थितीमध्ये तू एवढ्या मोहामध्ये अडकून युद्ध न करायचा निर्णय घेतोस, हे तुला योग्य आहे का? आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं, अरे बाबा तुझ्या पराक्रमाची एवढी मोठी कीर्ती आहे, तू एवढं पराक्रम केलं आहेस की तू साक्षात युद्धामध्ये भगवान शंकरानं जिंकलेला तू माणूस आहेस, आणि असा तू क्षत्रिय असताना, असा तू योद्धा असताना आज इतक्या हातगायला येणं, इतका तू नर्वस होणं योग्य नाही. आणि म्हणून भगवंतानी पुन्हा काही उदाहरणं सांगितली की हे असं कधीच घडलेलं नाही अर्जुना, आणि असं कधी घडलेलं नसताना देखील तू असा इतका ह्या मोहामध्ये का अडकलायस? आणि म्हणून भगवंतांनी सांगितलं की म्हटले बाबा सांग, या ठिकाणी मला असं कधी घडले का? अंधाराने कधी सूर्याला ग्रासले का? नाही ना. असा तू योद्धा आहेस, आणि असा तू योद्धा असताना लाकडाने कधी अग्निभक्षण केलं आहे का? कोल्हा कधी सिंहाजवळ झुंज खेळू शकतो का? वारा कधी मेघांना घाबरतो का? अमृताला कधी मरणाची भीती आहे का? अशी अनेक उदाहरणं या मोहातनं बाहेर पडण्यासाठी भगवंतांनी अर्जुनाला दिली. तरीसुद्धा भाविक हो, अर्जुन या मोहातनं बाहेर पडायला तयार नाही. आणि म्हणून सांगितलं की तुझ्यासारखा हा मोठा योद्धा असताना तू अजूनही ही वेळ गेलेली नाही, अशा क्षुल्लक बाबींच्याकडे तू लक्ष देऊ नकोस, कारण तू एक योद्धा आहेस आणि तुझी ह्या इहलोकामध्ये जर तू युद्ध केलं नाहीस तर तुझी अपकीर्ती होईल. असं भगवंतांनी अशा अनेक प्रकारे समजावून सांगितलं. तरी भाविक
अरे हा काय वेडेपणा आहे तुझा, तो आधी टाकून दे आणि तुझ्या हातामध्ये ते जे धनुष्य आहे ते पहिलं घे आणि उठ, युद्धाला उठ. अरे युद्धाच्या प्रसंगी कधी असा करुण भाव आणायचा असतो का? तुझे हे वर्तन आतापर्यंत संपादन केलेल्या यशाला काही योग्य नाही वाटत. अरे परलोकामध्ये तुझी अपकीर्ती होईल, तेव्हा हे आता सगळं सोडून दे आणि चल बघूया, उठ लवकर. तू शोक करून जो आपला वेळ घालवतोयस तो काही योग्य नाही आहे. अरे तू आजपर्यंत जे काही यश मिळालंस, संपादन केलंस, त्याचा या योगाने नाश होणार आहे, तुझ्या कृतीने नाश होणार आहे. ऐन प्रसंगी, ऐन युद्धप्रसंगी कृपाळूपणा हा क्षत्रियाला उपयोगाचा नाही बाबा अर्जुना. तर उठ ना, चल हातात धनुष्य घे आणि चल युद्धाला सुरुवात कर. अरे हे तुझे कौरव आज तुला नातलग वाटतायत, तू तर नेहमीच युद्धाचे प्रसंग तुझ्या जीवनामध्ये सतत चालू होते. हे का आजचंच युद्ध नाही आहे, किती दिवस तुमचं युद्ध छुपं चालू आहे. तुम्हाला त्यांनी लाखागृहामध्ये नेऊन टाकलं, जाळण्याचा प्रयत्न केला, तरी तुम्ही कधी डगमगले नाहीत. आणि असा तू धनुर्धारी अर्जुन, आणि काय घेऊन बसलास? हे नातेवाईक आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, ह्यांना युद्धापूर्वी ओळखत नव्हतास का? देव बघा कसा चिमटा घेतोय.
इकडे तर समजावण्याचा प्रयत्न करतो, इकडे त्याला थोडंसं जागृत करण्याचा पण प्रयत्न करतोय की आज तू नातेवाईक नातेवाईक म्हणतोस, मग इतके दिवस तुमची जी छुपी युद्ध झाली त्यावेळी हे नातेवाईक नव्हते, आज तुला नातेवाईक दिसायला लागले. काय सांगावं, आजचा हा युद्ध प्रसंग तुझ्या जन्मात जणू काही अपूर्वच आहे, असं काय आहे का? मग उठ ना वेड्या, आजच काय असा विशेष मोह तुला झाला की हे सगळे माझे नातेवाईक आहेत आणि मी त्यांच्याबरोबर युद्ध केलं तर फारच वाईट होऊन जाईल. अरे तू मोहामध्ये अडकलायस, मोहामध्ये, म्हणून तुझ्यामध्ये ही भ्रांत निर्माण झालेली आहे आणि त्याचे परिणाम म्हणून तू काय केलंस की हातातले धनुष्य टाकून दिले, गळपगळीत झालेलं आहेस आणि एखाद्या लहान बालकाप्रमाणे तू रडतोयस. यामुळे अर्जुना लक्षात ठेव, तुझंच अधपतन होईल. हे सगळं सांगितल्यानंतर अर्जुन देवाला काय म्हणतो तो बघा, की अर्जुन म्हणतो की देवा तुझा हा बोध मी ऐकला, तुझा बोध मला समजतोय, पण देवा लक्षात घ्या, मला तुम्ही इतकंही काही सांगायची गरज नाही आहे. प्रथम माझं म्हणणं ऐका. म्हणजे भगवान कृष्ण अर्जुनाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत, पुन्हा अर्जुन काय करतोय, देवाला परत आपल्याच विचाराकडे ओढायचा प्रयत्न करतोय. जाऊया पुढे.
आणि भगवंतांनी सांगितलं, अरे बाबा, ह्या युद्धभूमीवरती ज्यांना तू नातेवाईक म्हणतोयस ह्या नातेवाईकांचा खेळ टाकून दे. ह्या युद्धभूमीवरती फक्त आणि फक्त समोर शत्रूच असतात आणि जर का तू अशाच पद्धतीने जर वागलास तर तुझ्या आत्तापर्यंतच्या पराक्रमाच्या कीर्तीचा नाश होऊन तुला परलोक गती कधीच प्राप्त होणार नाही. भाविक हो, ह्याच्यातून बोध नेमका काय घ्यायचा आहे की ही अवस्था अर्जुनाची युद्धभूमीवरती झालेली आहे भाविक हो. पण आपण पण बघा भाविक हो, संसार प्रपंच करत असताना आपल्यासुद्धा संसारामध्ये अनेक असे प्रसंग येतात आणि ह्या प्रसंगामध्ये असा एखादा प्रसंग येतो की त्याच्यामध्ये तुमचं आमचं चित्त, आपलं मन विचलित होतं आणि आपल्या मनाची द्विधा असं निर्माण होते की नेमकं आता हे करू का ते करू. हीच अवस्था भाविक हो अर्जुनाची युद्धभूमीवरती झालेली आहे. आणि म्हणून हे चित्त, हे आपलं जे मन आहे, आपले जगद्गुरू माऊली वारंवार सांगतात, प्रत्येक आपल्या संत संघाच्या प्रवचनामधून सांगतात की हा जो जन्म मिळाला, मनुष्य जन्म जो मिळाला आहे, ह्या जन्माचं सार्थक करण्यासाठी आपण जीवनामध्ये सद्गुरू केले पाहिजेत. सद्गुरू करत असताना जिवंत सद्गुरू केले पाहिजेत, कारण जर खऱ्या ज्ञानाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर. आणि हे जे आपलं चित्त आहे, आपलं जे मन आहे, हे सद्गुरूंच्या चरणी आपण समर्पित केलं पाहिजे, कारण सद्गुरू हे साक्षात परब्रह्म आहेत, परमात्मा परमेश्वर आहेत. आणि हा जगन्नाथाच्या चरणी म्हणजे सद्गुरूपी जगन्नाथाच्या चरणी आपण जर सर्वस्व समर्पित केलं तर तो आपला सर्वस्वच होतो भाविको. आपले माऊली वारंवार सांगतात त्या ठिकाणी की गजानन महाराज माझे सर्वस्व आहेत.
आपण फक्त म्हणतो की माऊली आमच्या सर्वस्व आहेत, कशासाठी? फक्त समस्या सुटण्यासाठी. माऊलीने एखादाच आपला सामाजिक उपक्रम सांगितलं की हे कार काम करत असताना आपली जास्तीत जास्त सगळ्यांची उपस्थिती पाहिजे, तेव्हा मात्र आपल्या प्रपंचातल्या बऱ्याचशा गोष्टी आडवी येतात. आपण फक्त बोलतो पण प्रत्यक्षात कृती करत नाही. आणि म्हणून हे आपलं चित्त, हे आपलं वित्त, हे आपलं चित्त, आपलं मन हे भगवंताच्या चरणी, त्या जगन्नाथाच्या आपण समर्पित केलं केलं पाहिजे. आणि जेव्हा आपण समर्पित करतो तेव्हा तो भगवंत आपला कसा होतो, सर्वस्वच आपला होतो. हा विश्वाचा मालक तो परमात्मा परमेश्वर. परमेश्वर कोण? तर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म. ह्या परब्रह्म म्हणजे साक्षात सद्गुरूच्या चरणी आपण सर्वस्व समर्पित केल्यानंतर तोच आपला आई बाप बहीण सर्वस्व तो होतो. भाविक हो, या ठिकाणी बघा, साक्षात अर्जुनाच्या रथाचा सारथी भगवान श्रीकृष्ण आहेत. अर्जुन त्यांच्या सानिध्यामध्ये आहेत, तरी देखील अर्जुनाला आपल्या नातेवाईकांचा मोह झालाच नव्ह. मग तिथं तुमची आमची परिस्थिती काय? आणि म्हणून भगवंताने पुढे सांगितलं भाविक हो, अर्जुनाला सांगितलं, अरे तू इतका महापराक्रमी योद्धा आहेस, तू क्षत्रिय आहेस आणि तू या ठिकाणी निसंकोचपणे युद्ध केलं पाहिजेस, असं माझं म्हणणं आहे. कारण हे धर्मयुद्ध आहे आणि हे धर्मयुद्ध करण्याची संधी तुला अनायसे प्राप्त झालेली आहे. कारण क्षत्रियाने धर्मयुद्ध करणं म्हणजे स्वर्गप्राप्तीची संधी आहे. आणि ही संधी तुला अनायसे प्राप्त ती कशी प्राप्त झाली की एखादा मनुष्य रस्त्याने जावा आणि त्याला एखादं रत्न सापडावं आणि त्याच्या संपूर्ण परिस्थिती त्या ठिकाणी सुखसमाधानी व्हावी, किंवा एखादा माणूस जांभई देण्यासाठी त्याने तोंड उघडावं आणि त्या मुखामध्ये अमृताचे थेंब पडावे, इतक्या सहजासहजी तुला हे युद्ध करण्याचं संधी तुला ह्या ठिकाणी उपलब्ध अशा भगवंताने अर्जुनाला सांगितले. तरी देखील भाविक हो, इतक्या प्रकारचं ज्ञानामृत भगवंताने देऊन सुद्धा अर्जुनाचा मोह काही कमी होत नाही. आणि म्हणून पुढे दोन ओळी सांगितल्यात भाविक, इतक्या महत्त्वाच्या आहेत की अर्जुनाचा मोह जाण्यासाठी भगवद्गीता निर्माण झाली आणि या भगवद्गीतेचा अलंकार म्हणजे ही ज्ञानेश्वरी. म्हणजे आज आपण किती भाग्यवंत आहोत की माऊलींनी अशा ग्रंथाची निवड केली आहे, इतका सखोल माऊलीने अभ्यास करून या ज्ञानाची संधी माऊलीने तुम्हाला ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. हे जे ज्ञानामृत आहे हे माझ्या सगळ्या भक्त शिष्य मग अगदी सगळ्या पूर्ण प्रवचन करा असलेल्या सगळ्यांना ह्या ज्ञानाचं अमृत आज माऊली आपल्याला या संत संघाच्या माध्यमातून देत आहेत. किती तुम्ही आम्ही भाग्यवंत आहोत. आणि म्हणून असं म्हटलेलं आहे की गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्म लहरी प्रकट केली. तरी भाविक हो, हा अर्जुनाचा मोह काही कमी होत नाही. आणि इथे एक दृष्टांत सांगावासा वाटतो, परंतु वेळेअभावी मी फक्त धावता सांगतो. आणि हा जो दृष्टांत आहे हा माऊलीने यापूर्वी सांगितलेला म्हणून मी सविस्तर सांगणार नाही. नारद मुनी इहलोकामध्ये भ्रमण करत असताना एका म्हातारीची त्यांची गाठभेट होते. तेव्हा त्यांनी सांगितलं त्या म्हाताऱ्याला, त्या म्हाताऱ्याचं वय सांगितलं साठ एक वर्षाचं होतं. नारद मुनी म्हणाले, आपण इतके वर्ष प्रपंचामध्ये आहात, कारण तुम्हाला प्रपंचाचा मोह काय सुटत नाही. आता राहिलं जे उर्वरित आयुष्य आहे ते आपण भगवंताच्या नामचिंतनामध्ये, साधनेमध्ये, भगवंताच्या सहवासामध्ये घालूया. तर तुम्ही माझ्याबरोबर चला. भाविक हो, हे असं सांगितल्यानंतर तो जे म्हातारा तो मा नारद मुनी जायला तयार नाही. तो म्हणाला आता नाही बाई, पुढच्या वेळा नक्की येईन. काही वर्षांनी हा म्हातारा मरतो आणि त्याला बैलाचा जन्म मिळतो. पुन्हा नारद मुनी येतात तेव्हा हा त्याच घरामध्ये गोट्यामध्ये याला बांधलेले असते. नारद मुनी म्हणतात, बाबा त्या मागच्या जन्मात तरी आला नाहीस, आता तरी या जन्मामध्ये माझ्याबरोबर चल. तेव्हा ते सांगितलं, मी आलो असतो परंतु माझ्या मुलांचं नुकसान होईल. काही वर्षांनी हा म्हातारा मरतो, बैल मरतो आणि त्याला कुत्र्याचा जन्म मिळतो. आता हा कुत्रा, कारण बघा कुटुंबाचा मोह सुटत नाही, यातनं सांगायचं हेच तात्पर्य आहे की हा कुटुंबाचा मोह सुटत नाही, हा कुत्रा दरवाजामध्ये राखण करत बसला असतो. पुन्हा नारद मुनी त्याला सांगतात की बाबा रे, इतक्या वेळा तुला मी सांगितलं, प्रत्येक जन्मामध्ये सांगतोय, आता तरी माझ्याबरोबर चल. त्याने सांगितलं, मी आलो असतो परंतु घर पूर्णपणे भरलेलं आहे, धनधान्याने भरलं असल्यामुळे जर मी निघून गेलो तर घर उघडं ठेवतील सुना वगैरे आणि चोर चोरी करून जातील. काही वर्षांनी हा कुत्रा मरतो आणि त्याला सापाच्या रूपामध्ये जन्म मिळतो. आता सापाच्या रूपात जन्म हा काय घरात राहू शकत नाही आणि म्हणून तो घराशेजारी असणाऱ्या एका शेताच्या बांधाच्या बिळामध्ये राहत असतो आणि तिथून तो आपल्या घराचा आनंद लुटत असतो भाविक हो. आणि या म्हातारूपी सापाची नातवंड बाहेर अंगणामध्ये खेळत असतात. आता कसा हा मोह आहे ना की जसा अर्जुनाला हा सात्विक मोह झालेला आहे, हा मोह तेवढा पुरता आहे आणि हा मोह झाल्यामुळेच या म्हाताराचा मोह सुटत नाही. तो त्या बिळातनं आणखी थोडी मान बाहेर काढतो आणि नातवंडाच्याकडे बघत बसतो. त्यातल्या एका नातवंडाचं लक्ष त्या सापाकडे जातो. ती सगळी नातवंड घरामध्ये जातात, आपल्या वडिलांना चुलत्यांना सांगतात अशा अशा ठिकाणी एक साप आहे. सगळी मुलं बाहेर येतात, सुना बाहेर येतात आणि त्या अंगणामध्ये संपूर्ण हा त्याच्या गोतावळा येतो उभा राहिल्यापर्यंत त्या सापाला म्हणजे सापरूपी म्हातारा इतका आनंद होतो, पण पुढचं मरण मात्र माहीत नाही. आणि नंतर त्या म्हातारा म्हणजे म्हातारूपी सापाच्या मुलांनीच त्या सापाला मारलं. मग जसं ह्या म्हातारारूपी सापाने आपल्या स्वतःच्या आयुष्याचा नाश करून घेतला, तसं भगवंत अर्जुनाला वारंवार सांगतायत, अरे बाबा तू एक योद्धा आहे, क्षत्रिय आहेस, तुझ्या पराक्रमाची कीर्ती ही त्रैलोक्यामध्ये आहेच, त्याला त्रैलोक्य अपुरं पडतंय, इतका तू महान योद्धा आहेस आणि असं असताना तू तुझ्या आयुष्याचा नाश करून घेऊ नकोस, या नात्यांचा खेद टाकून दे आणि हे जे युद्ध आहे हे तू जन्माला आल्यापासून काय पहिलंच नाही आहे. अशी अनेक कारणं आत्ता पण तुमच्या ह्या युद्धासाठी झालेली आहेत. भाविक हो, असा भगवंताने त्याला बोध केल्यानंतर अर्जुनाने भगवंताला सांगितलं की देवा, परमेश्वर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, परंतु माझ्यासमोर भीष्माचार्य द्रोणाचार्य उभे आहेत, हे मला वंदनीय आहेत, हे मला पूजनीय आहेत, आणि यांच्याशी युद्ध करून यांची हत्या करून यांचं पातक भोगण्यापेक्षा देवा मी भीक मागलेली परवडेल, मी भिक्षा मागेन, पण मला हे युद्ध नको आहे. कारण का तर कौरवांना त्यांचं हित कशात आहे हे कौरवांना माहीत नाही, पण देवा मला माझं हित मला माहिती आहे कशामध्ये आहे, आणि म्हणून भगवंता मी युद्ध न करण्याचं बरं. तेव्हा भगवंतांनी सांगितलं, अरे म्हटले हा नाशिवंत देह आहे, या देहामध्ये असणारा जो आत्मा आहे तोच अमर आहे. जरी तू आज या ठिकाणी युद्ध केलाच नाही तरी देखील या नाशिवंत देहाचा नाश एक ना एक दिवस तरी होणारच आहे.
भगवंत जे अर्जुन म्हणाला की मला युद्ध करायचं नाही, त्याच्यामुळे भगवंत काय म्हणाले पुढे, भगवंतांनी त्यानंतर त्याला कोणत्या पद्धतीचा उपदेश केला. पहिला जो उपदेश केला तो वरवर उपदेश केला की त्याच्या मनाला भावेल, त्याच्या मनाला एक आल्हाद वाटेल, तो मोहमायेमध्ये जो भ्रमित झालेला आहे हा मोहमायेतून बाहेर येईल, यासाठी ज्याला सामान्य बोध म्हणतात तो बोध करण्याचा प्रयत्न केला भगवान कृष्णानं. पण त्या बोधाचा फारसा काही परिणाम अर्जुनावर झाला असं काय वाटत नाही आहे, कारण अर्जुन पुढे काहीतरी त्याच्यावर भगवान कृष्णाला प्रश्न विचारतोय. ते काय प्रश्न विचारलेत हे आपल्याला ऐकायचे आहेत, पण पुढच्या संत संघामध्ये. आणि म्हणून आपण इथे आता थांबूया आणि पुढच्या संत संघामध्ये अर्जुन भगवान कृष्णाला काय प्रश्न विचारतो की ज्या योगे युद्ध टळू शकेल अशी काय अर्जुनाच्या मनामध्ये कल्पना आहे ती आपण ऐकायची आहे. यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये संत संघाला जरूर या. जगद्गुरु
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
काळ.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.